नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफीची शक्यता ही तेलंगणा राज्यात काँग्रेस सरकारने केलेल्या कर्जमाफीमुळे निर्माण झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आता पीक कर्जाबाबत कोणती भूमिका ही ठेवायला हवी याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तेलंगणा राज्यात काँग्रेस पक्षाने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचे आश्वासन दिले होते. निवडणुकीत काँग्रेस पक्ष विजयी होऊन आता सत्ता स्थापन झाल्यानंतर काँग्रेसने तिथल्या शेतकऱ्यांची सरसकट 2 लाख रुपयापर्यंतची कर्जमाफीची घोषणा ही केलेली आहे. मित्रांनो, या गोष्टीचा परिणाम महाराष्ट्रात येत्या 6 महिन्यात येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीवर नक्कीच मोठ्या प्रमाणात होणार आहे. मित्रांनो, इथे महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस पक्षाकडून प्रचारात शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले जाऊ शकते व सत्ता स्थापन झाल्यास त्या आश्वासनाची पूर्तता तेलंगणा राज्याप्रमाणे 2 लाखापर्यंतची महाराष्ट्रात सुद्धा शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी सरसकट केल्या जाऊ शकते. तसेच मित्रांनो, या सर्व घडामोडीचा दबाव हा सध्या सत्तेत असलेल्या युती सरकारवर मोठ्या प्रमाणात पडणार आहे. मित्रांनो, या दबावातून सध्याचे युती सरकार सुद्धा निवडणुकीपूर्वीच शेतकऱ्यांच्या पीक कर्जमाफीची घोषणा करू शकते अशी शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, आता या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी नक्की काय करायला हवे? तर मित्रांनो, सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पीक कर्ज घेतलेले नसेल त्यांनी लवकरात लवकर पीक कर्ज घ्यायचे आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे मागच्या वर्षीचे पीक कर्ज अद्याप भरलेले नसेल त्यांनी पीक कर्ज भरण्याची घाई करू नये. मित्रांनो, सध्याचे महाराष्ट्रातील शासन पुढे काय निर्णय घेते याची अवश्य वाट पाहावी. महाराष्ट्रातील राजकीय वातावरण लोकसभा निवडणुकीतून जवळपास युती सरकारच्या विरोधात दिसत असून पुढे काँग्रेस सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यास पीक कर्जमाफीची घोषणा आघाडी सरकारच्या माध्यमातून केल्या जाण्याची शक्यता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आघाडी सरकारकडून शेतकरी पीक कर्जमाफीचे आश्वासन हे 100% दिले जाऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.